नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेचा आजचा भाग फारच उशिराने आलाय, जवळपास 2 वाजता. पण त्याचा पुढील भाग इतका भयंकर आहे ना प्रेक्षकांनो, ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा केली नसेल. चक्क पार्थ तिच्या फिसकारलेल्या मांजरीला घराबाहेर काढायला निघालेला असतो, पण मानिनी आणि विक्रम मात्र काव्याची साथ देतात. आणि कशी या पार्थची अक्कल ठिकाण्यावरती आणतात, कशी या बोक्याची अक्कल ठिकाण्यावरती आणतात, हे सगळं सगळं आपण या आजच्या भागात बघूया. तर आपण पाहिलं की आजच्या भागामध्ये जीवानी काव्याने पार्थ आणि नंदिनीला प्रपोज करून टाकलेलं असतं, त्यामुळे सर्वत्र खूपच आनंदाचं वातावरण असतं. पण ते व्हिडिओज आणि फोटोज प्ले झाल्यामुळे, म्हणजे काव्याचे आणि जीवाचे प्रायव्हेट फोटोज प्ले झाल्यामुळे सगळ्यांच्या आनंदावरती विरजण पडतं. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता मात्र जीवानी काव्याकडे फक्त एकच पर्याय उरलेला असतो, ते म्हणजे नंदिनी आणि पार्थची हात जोडून माफी मागणे. जीवाला तर इतका शॉक बसलेला असतो, तो धाडकन खाली पडतो. त्याला असं वाटत असतं संपलं, सगळं संपलं, आता काय आपलं खरं नाही. पण इथे मात्र प्रेक्षकांनो काव्य शांत बसत नाही. ती आता नंदिनीला म्हणवण्याचा प्रयत्न करू लागते. ती तिच्या जवळ जाते आणि बोलते, ताई मला माफ कर, मला माफ कर, मी इतकं मोठं सत्य तुझ्यापासून लपवलं, पण तूच विचार कर हे सगळं मी कसं सांगणार होते. ताई मी तुला सांगण्याचा खूप प्रयत्न केला पण माझी हिंमतच झाली नाही. पण आता तुला खरं सांगू का, माझं आता फक्त देशमुखांवरतीच प्रेम आहे, तुझ्या जन्मजेवरती नाही. मी खरं सांगते ताई. पण हे सगळं ऐकल्यावर नंदिनी थोडी ना शांत बसणार आहे, कारण तिला डबल धोका मिळालेला असतो, एकतर तिच्या नवऱ्याकडून आणि दुसरा तिच्या बहिणीकडून. नंदिनी म्हणत असते, काव्या हे बघ, तुला माफी मागण्याची काहीच गरज नाहीये, माफी तर मी मागते. तुझ्या बॉयफ्रेंडला मी चोरलं, तुझ्या बॉयफ्रेंडबरोबर मी लग्न केलं, त्याच्या प्रेमात पडले आणि मला असं वाटतंय याची मला शिक्षा मिळायलाच पाहिजे. नंदिनीला इतका धक्का बसलेला असतो की ती अक्षरशः वेड्यासारखीच करू लागलेली असते प्रेक्षकांना. त्यामुळे आता नंदिनीला स्वतःचीच लाज वाटू लागते. ती काव्याचे दोन्ही हात घेते आणि बोलते, काव्या आज तू या नंदिनी देशमुखला नाही, नंदिनी मोहितेला महामूर्ख सिद्ध केलंस सगळ्या जगासमोर. तुम्ही दोघांनी मला वेड्यात काढलं, विश्वासघात केला माझा, असं म्हणत असते. आता काव्याचे दोन्ही हात घेते आणि स्वतःचं थोबाड फोडून घेऊ लागते. काव्या म्हणत असते, अगं ताई हे काय करतेस, प्लीज शांत हो, स्वतःला सावर. आणि काव्या जेव्हा तिला रोखत असते तेव्हा तिचं लक्ष तिच्या तळ हातावरती जातं. ती पाहते तर काय, त्यावरती जीवानंदिनी लिहिलेलं असतं आणि हे सगळं पाहून तर तिचं डोकंच फिरतं. आणि आता मात्र तिला जीवानी नंदिनी हे नाव बघायचं सुद्धा नसतं. त्यामुळे ती आता ते नाव पुसण्याचा, खोडण्याचा प्रयत्न करू लागते आणि बोलते, बास झालं, खूप झालं, या नावाचं मला अस्तित्व सुद्धा नकोय. हे सगळं पाहून तर जीवा पूर्णपणे कोलमडून गेलेला असतो आणि त्याच्याकडे आता फक्त एकच पर्याय उरलेला असतो, ते म्हणजे नंदिनीची माफी मागणे. आणि त्यामुळे आता तो सगळ्यांसमोर नंदिनीची माफी मागू लागतो. पण इकडे मात्र प्रेक्षकांनो पार्थची अवस्था नंदिनीपेक्षा सुद्धा वाईट झालेली असते. आता कोसळून खाली पडणार तेवढ्यातच काव्या जी स्टेजवरती उभी असते ती पळत पळत जाते पार्थला सावरू लागते. तिने आता पार्थला पकडलेलं असतं, कारण त्याच्या गोड मांजरीने त्याला फसवलेलं असतं आणि ही गोष्ट त्याला पचायलाच तयार नसते. तर प्रेक्षकांनो, जे काही पार्थचे एक्सप्रेशन्स दाखवलेत ना, जे काही नजरेतून तो आग ओकतोय ते पाहून अक्षरशः अंगावरती काटा आलाय. तो आता स्वतःच्या हाताकडे बघू लागतो, तर काव्याने त्याला पकडलेलं असतं. तो आता खूपच रागाने काव्याकडे बघू लागतो आणि तिला जोराचा धक्का मारतो आणि स्वतःचा हात तिच्या हातातून सोडवून घेतो. या सगळ्याची कुणीही कल्पना केलेली नसते. काव्याला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. हे सगळं बघून वसुआत्या, रम्या या दोघींना जाम मजा येत असते. हे दृश्य पाहून तर रम्याच्या मनामध्ये लड्डू फुटायला सुरुवात झालेली असते. पार्थ आता जोरातच ओरडतो, काव्या तुमचा हक्क संपलाय, तुमचा हक्क पूर्णपणे संपलाय. तुम्हाला माहिती आहे मला खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही. मग इतका मोठा विश्वासघात करताना तुम्हाला लाज कशी वाटली नाही? आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि हे सगळं ऐकून तर काव्या खूप हर्ट झालेली असते. ती चक्क आता पार्थचे पाय पकडते आणि बोलते, देशमुख प्लीज मला माफ करा. मी तुम्हाला खरं सांगते, आता माझ्या मनामध्ये फक्त तुम्ही आहात. हा मा दोघांचा भूतकाळ होता, तुम्हाला का कळत नाहीये? तेव्हा पार्थ बोलतो, ठीक आहे, तुमचा भूतकाळ होता ना मी मान्य केला असता, पण फक्त एकदा एकदा तुम्ही दोघांनी धाडस करून हे सत्य सांगायला पाहिजे होतं. आम्ही तुम्हा दोघांना तुमच्या भूतकाळासकट स्वीकारलं असतं, पण हे जे काही तुम्ही केलंय ना ते माफ करण्याजोगं नाहीये. काव्या रडत असते आणि म्हणत असते, देशमुख मला फक्त एकदा संधी द्या, यापुढे अशी चूक कधीच घडणार नाही. आता आपल्यात काहीच होऊ शकत नाही आणि प्लीज तुम्ही माझ्या नजरेसमोरून निघून जा. मला स्वतःचाच राग येतोय, मी काय करून बसेन ना माझं मला माहीत नाही, निघून जा माझ्या डोळ्यासमोरून. आणि आता मात्र प्रेक्षकांनो इथे तो खूप मोठा ट्विस्ट अनिशा समोर येते. ती बोलते, जिजू तुम्ही तर ग्रीन फॉरेस्ट आहात ना, प्लीज माझ्या मैत्रिणीला, माझ्या काव्याला माफ करा. खरंच मी तुम्हाला खरं सांगते, मला मान्य आहे तिने तुमच्यापासून ही गोष्ट लपवून फार मोठी चूक केली आहे. जीवानी काव्याचं अफेअर होतं, पण ते लग्नापूर्वी. लग्नानंतर मी तिच्या डोळ्यामध्ये फक्त तुमच्यासाठीच प्रेम बघितलंय. माझ्या मैत्रिणीला फक्त एकदा चान्स द्या जिजू, बाकी दुसरं मला काहीच नको आहे, असं ती पार्थसमोर तिचं म्हणणं मांडू लागते. पण पार्थ इतका चिडलेला असतो, तो आता कोणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. तो म्हणत असतो, आता देव जरी खाली आला ना तरी मी काव्याला माफ करणार नाही. काव्याने खूप मोठी चूक केली आहे आणि आता या चुकीला माफी नाही. हे सगळं म्हणत असताना त्याच्या त्यातील जो काही राग असतो ना तो अंगावरती शहारे आणण्यासारखा असतो प्रेक्षकांनो. इकडे आता जीवा नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी अगं तू तर समजूतदार आहेस ना, मी खरंच तुझी हात जोडून माफी मागतो, तू म्हणशील ते मी करायला तयार आहे, फक्त मला माफ कर, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, मला प्लीज सोडून जाऊ नकोस. नंदिनी बोलते, नाही, आता या घरामध्ये मी काव्यासोबत आणि तुमच्यासोबत नाही राहू शकत, माझा इथे दम घुटू लागलाय. असं म्हणतच ती आरुषीला बॅग आणायला सांगते आणि तिकडून निघून जाऊ लागते. आणि आता मात्र प्रेक्षकांनो इथे तो खूप मोठा ट्विस्ट.
ज्याची तुम्ही कल्पनासुद्धा केली नसेल प्रेक्षकांनो. पार्थ बोलतो, काव्या आता मी सुद्धा तुमच्याबरोबर संसार करू शकत नाही. अशा खोटारड्या बाईबरोबर एका खोलीत मी राहू शकत नाही. मी हे घर सोडून निघून चाललोय. तेव्हा काव्या बोलते, देशमुख हे घर तुमचं आहे, तुम्हाला हे घर सोडून जाण्याची काही एक गरज नाही आहे, मी जाईन हे घर सोडून. तर प्रेक्षकांनो बघा ना काय वेळ बदलली. एकेकाळी जेव्हा काव्या घर सोडून निघून गेलेली असते तेव्हा पार्थ कसा कासावीस झालेला असतो आणि आता तोच पार्थ चक्क काव्याला घराबाहेर काढायला टपलेला असतो बिचारीला. विक्रम आता जोरातच ओरडतो, बास बास करा, काय हा तमाशा लावलाय, आम्हा मोठ्यांना काही किंमत आहे की नाही? काव्या माझी सून नाहीये, ती माझी लेक आहे आणि हे घर तिचं आहे, हे घर ती सोडून कुठे जाणार नाही. आणि घरातला कर्ता पुरुष म्हणून हा माझा निर्णय आहे. जर कोणाला हा निर्णय मान्य नसेल ना तर ती व्यक्ती खुशाल हे घर सोडून जाऊ शकते. ते पाहून पार्थ बोलतो, बाबा ओ तुम्ही हे काय बोलताय, तुम्हाला दिसत नाहीये का ह्या दोघांनी आमचा किती मोठा विश्वासघात केलाय? अशा माणसांबरोबर आम्ही नाही राहू शकत. आणि तेवढ्यातच मानिनी खुलासा करते, पार्थ काव्याचं अफेअर होतं, लग्नापूर्वी तिचं अफेअर होतं, ही गोष्ट मला माहिती होती. आणि हे ऐकून तर नंदिनी आणि पार्थ या दोघांना अजून एक मोठा धक्का बसतो. ते बोलतात, काय तुला माहिती होती? तेव्हा मानिनी बोलते, हो, मला आणि तुझ्या बाबांना हीच गोष्ट मी तुझ्या बाबांना सुद्धा सांगितली होती. सुरुवातीला आमचा गैरसमज झाला, पण नंतर मला कळालं की काव्याचं तुझ्यावर किती प्रेम आहे. आणि अशा प्रकारे दोघे आता काव्याला जवळ घेतात आणि बोलतात, आम्ही आमच्या सुनेच्या बाजूने आहोत आणि मला असं वाटतंय की खरंच जीव आणि काव्या बरोबर आहेत, तुम्ही त्यांना एकदा संधी द्या, आता कुठे तुमचं सूत जुळू लागलंय. काव्यासुद्धा तुझ्या प्रेमात पडली आणि जीवासुद्धा नंदिनीवरती प्रेम करू लागलाय आणि तुमच्या प्रेमामध्ये मला असं वाटतंय तुम्ही सेकंड चान्स दिलाच पाहिजे. पार्थ मला खरं खरं सांग, आज जेव्हा काव्या तुझ्यासाठी स्पीच देत होती तेव्हा तिच्या डोळ्यांमध्ये तुला प्रेम दिसलं नाही का? मला असं वाटतंय तुम्ही या दोघांना एक संधी दिली पाहिजे, एक चान्स दिला पाहिजे. विक्रम सुद्धा आता तिची बाजू घेत बोलतो, माझे सुद्धा जवानीमध्ये अफेअर होते, माझी सुद्धा गर्लफ्रेंड होती, तरी सुद्धा मानिनीने मला सेकंड चान्स दिला आणि तो समजूतदारपणा आता पार्थ तुला दाखवायचा आहे आणि नंदिनी काय समजूतदार आहेच, त्यामुळे भूतकाळाचा विचार न करता तुम्ही माझ्यासारखं भविष्याचा विचार करा. पार्थ तू माझा मुलगा आहेस आणि जर तू माझ्या पावलांवरती पाऊल ठेवलंस ना तर ते मला जास्त आवडेल. मोठं मन दाखव रे आणि आपल्या काव्याला माफ करून टाक, टाक टाक, माफ करून टाक. तुला आठवतंय मध्यंतरी मी काव्यावरती खूप रागराग, खूप चिडचिड करायची, त्याचं कारण हेच होतं. मला असं वाटू लागलं होतं की लग्नानंतर सुद्धा काव्याचा अफेअर आहे, पण नाही, नंतर मला कळून चुकलं की काव्याचं फक्त तुझ्यावरती प्रेम आहे. त्यामुळे जी चूक मी केली ती चूक तू करू नकोस, काव्याला स्वीकार बाळा. आणि अशा प्रकारे दोघे आता पार्थला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करू लागतात. तर प्रेक्षकांनो मला नाही वाटत हे ऐकून पार्थ आणि नंदिनीच्या डोक्यावरती काय परिणाम होईल, निघून जातील. कारण आत्ता जर त्यांनी होकार दिला तर मालिका पुढे चालणार कशी आणि त्यांना किमान एक वर्ष तरी ही मालिका चालवायची आहे, त्यामुळे इतक्या लवकर तर ती ऐकणार नाहीयेत. तेव्हा आता पुढे काय काय घडतं हे सगळं बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.